बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीन मार्च रोजी भव्य धरणे आंदोलन. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी गेल्या पंधरा दिवसांपासून जगभरातील भिक्खू संघ आणि बौद्ध अनुयायी गया इथं उपोषण करतायत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय आयुक्त कार्यालय इथं सोमवारी तीन मार्च रोजी भिक्खू महासंघाच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती भन्ते बोधीपालो महाथेरो यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. बोधगया इथं बौद्ध अनुयायांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर शहरात धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. धम्मक्षेत्रात बोधगया येथील महाबोधी महाविहार सर्वश्रेष्ठ श्रद्धास्थान आहे. ब्राह्मणी व्यवस्थापनातून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी बोधगया इथं पंधरा दिवसांपासून उपोषण सुरू आहे. जगभरातून आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. अमेरिकेतील भिक्खू व अनुयायी आंदोलन करतायत. आंदोलन दडपण्यासाठी बिहार सरकार भिक्खूंना मध्यरात्री उचलून घेऊन जात आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये संताप निर्माण झालाय असं भन्ते बोधीपालो यांनी सांगितलं. दरम्यान महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोमवार तीन मार्च रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय इथं सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत केले जाणार आहे असं जाहीर करण्यात आलं. या आंदोलनात सहपरिवार सहभागी व्हावं असं आवाहन भिक्खू संघ व उपासक उपासिका संघ यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला भदंत कश्यप महाथेरो, भदंत ज्ञानरक्षित थेरो, भदंत doctor Chandrabodhi Suryakanta Gade, Sharad Jadhav, S R Bodade, K V Divekar, doctor Pramod Duthade आदी उपस्थित होते.
महिम सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेशामध्ये गेल्यानंतर तेथे आपली ओळख मी बौद्ध देशामधून आलेला आहे, भारतीय देशामधून आलेला आहे अशी ओळख त्या ठिकाणी दाखवतात आणि त्या देशाचा सन्मान प्राप्त करतात. पण येथे आल्यानंतर त्या भारतभूमीमध्येच ज्या ठिकाणी बुद्धाला बुद्धत्वाचा लाभ झालेला आहे त्या विहाराचं पावित्र्य मनुवाद्यांनी नष्ट केलेलं आहे, त्याकडे दुर्लक्ष करतात आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी टाळाटाळ करतात. तर हे दुटप्पी धोरण आपल्याच देशामध्ये आपल्याला आपल्या पंतप्रधानांचं सर्वांसमोर आहे, सर्वांना कळून येत आहे. तर त्यासाठी आमची त्यांना रीतसर मागणी आहे की या गोष्टीबद्दल त्यांनी आपलं ध्येय धोरण तपासून पाहावं. आपण जे बोलतो ते आपण करतो का, आपण समाजाची कशा पद्धतीनं दिशाभूल करतो आणि कशा पद्धतीनं जे अल्पसंख्याक आहे ज्यांना आपण बौद्ध समाजाची जनता म्हणतो, या जनतेला कसा त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे, याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर आमची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे एक पंतप्रधान या नात्याने की त्यांनी या भारतीय समाजामध्ये जे असे काही समाजाच्या विरोधात अडीअडचणी उत्पन्न होतात त्या त्यांनी अत्यंत सम्यक बुद्धीने त्या सोडवाव्यात आणि एक पंतप्रधान या नात्याने सर्व समाजाला न्याय मिळेल असं त्यांची उज्ज्वल कार्य कार्यक्षमता असावी, त्यांचं कारकीर्द असावी अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकार आणि ब्रिटिश कुमार यांचं बिहार राज्य यांना आम्ही अशी विनंती करत आहोत की त्यांनी या गोष्टीचा विचार करून खरोखर आपल्या भारत भारत देशाची शान वाढवण्यासाठी, बुद्धांचा सन्मान करण्यासाठी जे सर्व जगाचे शांततेचे मार्गदाता आहेत, सर्व जगामध्ये मानवतेचा शिकवण जे पसरवतात अशा सम्यक बुद्धाचा त्यांनी सन्मान करावा. जे बौद्ध विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात अशी आम्ही त्यांना सूचना करतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करतो एक पंतप्रधान या नात्याने, कारण आम्ही सर्व भारतीय नागरिक आहोत. अशा उच्च पदस्थाचा सन्मान करणे हे आमचं एक नीती आहे, आमची जबाबदारी आहे. त्या अर्थाने आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो आणि धर्मगुरू या नात्याने त्यांना एक सूचनासुद्धा करतो. हा आमचा अधिकार आहे. तर यासाठी आमच्या मागण्या मान्य होतील. ज्या काही आमची मागणी आहे, बौद्ध विहार बोधगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एक मागणी. दुसरी मागणी ही आहे की जसे वेगळ्या वेगळ्या धर्माचे त्यांचे ॲक्ट आहे, मुसलमानाचा तो कोणता ॲक्ट आहे, शरीयत हे ॲक्ट आहे, हिंदूचा ॲक्ट आहे, शिवाय ख्रिश्चन ॲक्ट आहे, शिखांचा ॲक्ट आहे, तसं बौद्धांचा ॲक्टसुद्धा त्यांनी तो मान्य करावा आणि ते सुद्धा आम्हाला आमची मागणी मान्य करून आम्हाला त्यामध्ये एक त्यांनी मदत करावी अशी आम्ही त्यांना सूचना करत आहोत, विनंती करत आहोत.
आंदोलनाच्या आंदोलनाची दिशा काय?
आंदोलनाचा इशारा पण दिलाय.
तीन हे जे तीन तारखेला एका दिवसाचं धरणे आंदोलन आहे, त्याविषयी अशी सूचना करतो सर्व सुज्ञ उपासक उपासिकांना, जे कल्याण मित्र आहेत, हितचिंतक आहेत समाजाचे, अशा सर्व लोकांनी तीन तारखेला धरणे आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा, आपली उपस्थिती दाखवावी आणि आम्हाला एक मदत करावी. या समाजामध्ये मानवतेचा संदेश सतत प्रवाहित राहावा यासाठी त्यांनी पुढे येऊन आम्हाला रीतसर मदत करावी आणि या सह आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.